नमस्कार. katappa हा टू फेज मोटरला उपयुक्त असा डिजिटल पॅनल आहे. या पॅनलमध्ये ॲटो आणि मॅन्युअल मोडमध्ये ड्रायरन आणि ओव्हरलोडचे संरक्षण आहे. तसेच या पॅनलमध्ये सेटेबल टायमरची सोय आहे. याचा उपयोग मोटरसाठी उपयुक्त असे कुलिंग टायमर सेट करता येते. ॲटो मोडमध्ये मोटर ॲटोमॅटिक चालू व बंद होत असते व मॅन्युअल मोडमध्ये या स्विचचा वापर करून मोटर चालू व बंद करू शकतो. आपण याची सुरुवातीची सेटिंगची पद्धत बघूया. त्यासाठी हा स्विच मॅन्युअल मोडमध्ये ठेवा व ड्रायरन लिमिटचे बटन पूर्णपणे उजवीकडे फिरवून ठेवा आणि या लाल बटनाने मोटर चालू करा. मोटर सुरू झाल्या झाल्या पहिले व्होल्टेज दाखवतो, नंतर सलग थोडा वेळ करंट दाखवत राहतो. आता मोटरचा करंट दहा अँपिअर आहे. त्याचवेळी आपण हे सेट बटन दहा सेकंद दाबून धरा. तेवढाच वेळ सेटिंगचा दिवा लागून राहील, म्हणजे पॅनलने करंट सेटिंग घेतले आहे असे समजावे. आता या ड्राय बटनाचा वापर करून मोटर किती करंट कमी आल्यानंतर ड्रायरन म्हणून बंद व्हावी हे सेट करता येते. आता या मोटरचा करंट दहा अँपिअर आहे. पाणी कमी झाल्यानंतर हा करंट आठ अँपिअर होतो असे उदाहरण म्हणून समजूया. तो करंट सेट करण्यासाठी हे ड्राय लिमिट बटन पाठीमागे फिरवा व आठ आले की थांबा. तसेच हा सेट केलेला करंट लॉक करण्यासाठी लगेच हे सेट बटन दाबून धरा व लॉक आले की सोडा, म्हणजे ड्राय करंट कोणीही बटन फिरवले तरी बदलणार नाही. लॉक नको असेल तर पुन्हा हे बटन दाबून धरा व लॉकमधून बाहेर पडता येते. धन्यवाद.